हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना रामकृष्ण हरी. शंकरपाळ्या बनवतो या आणि मस्तपैकी असा आमचा हे कार्यक्रम चालला आहे शंकरपाळीचा. तर आता ह्याच्यावर मला काही येई नाही, हे लई छोटा आहे. ही पीठ इकडं होती, हे इथं होती. <laughs> लई येड्याचं काम आहे. छान असा मस्तपैकी हे तिकडं. आता गौराई आहेत ना, त्याच्यामुळे आता ही गौराईची तयारी चालली आहे शंकरपाळ्या बनवायची. टाक बाहेर त्याच्यात. बहिणीची माझ्या मुलगी आली आहे, पंढरपूर आली, पंढरपूर. त्या दिवशी भैयाची बायको हिडीव काढ काढ म्हणून माझ्या मागे लागली. दिदू, माझं दिदू झोपलं या. कशा वाटते ते आमच्या शंकरपाळ्या नक्की. अशा शंकरपाळ्या बनवतो या. आता शंकरपाळ्या बनवणार आहे, नंतर हे बनवणार आहे चकली. चकलीचं दळायला दिलं या आणि छान असं आमचं काम चाललं या. पण काय आता ही बहिणीची मुलगी माझ्या लाजायच लागली, काय करावं आता, ते नको म्हणायला लागली व्हिडिओ काढायला, तिला आवडत नाही ना, त्याच्यामुळं नको म्हणा. मोठ्या बहिणीची मुलगी आहे, तुम्हाला कवा ह्याच्या अगोदर दाखवली बी नाही. आणि माझं हे कोणीकडे चाललंय काय माहिती बाया,
तुला करायला
करायला येत नाही. नाही ह्याला का नाही हे पळपूट लागतंय, त्याच्यामुळे हे सगळं असं फिसकटायला लागलं या.
बिस्किट असल्या का वाटतं.
हे असंच करावं लागतंय.
आणते.
आणि हे काय माझ्या लक्षात आलं तर मुलगा आणि ती आली आहे. मुली आहेत दोन, छोट्या साईज ते काही मोठ्या नाही त्या, बारकुशा आहेत त्या. पण त्यांचं पप्पा एक्सपायर झाले ते मला म्हणायला बी आलं नाही, तोंड अडथळलं माझं. पप्पा नाही ते व तीन मुली आहेत ते. काय करायचं आता हेला काय म्हणते दाखवू दे तर बहिणीची मुलगी आहे म्हणून नग म्हणते. कधी नाही त्यांच्या तसं त्या ह्याच्यात म्हणजे बघण्यात असा मोठा मोबाईल वापरण्यात नाहीत कधी असे.
खंडे दादा काढतोय की पण.
खरंच गावखेड्याचे माणसं मर्जीवान असते ते बरं का. मला ह्याच्यावर जमनाच झाले तरी बी आता कसं तरी केल्याशिवाय भाग नाही.
वाकडच केले ती.
किती बी वाकडं होते हे तर होतंय सरळ, त्याला काही नसतं.
सरळ.
शंकरपाळ्या कापाय या पळपुटावर हे घसरून चाललंय ना, ह्याच्यावरनं पळपट नाही. मी खरं एक आणून ठेवायलाच पाहिजे आहे का नाही बाई?
हम्म. हे देऊ पडतो.
नको नको, तुला लाटा येणार नाही की
आणलं की
नाही लाटा यायचा.
येते.
हे घसरायला लागलंय लयच. नाही नाही, आता पुढच्या बाऱ्याने तशीच करते. लागतोय एक म्हणजे आणतीची एक हे बी ह्याचं पाय बी हे झालंय.
फरशी असली तरी बी देखील चालते.
कुठला समर्थ?
हे बाळा जेव केलं तो स्वप्नील, तेवढं हे झालं का नाही बघते जेवतोय का त्याला जेवाय देते का जेवाय. ते सांडल बाई, ते सांडल
नाही.
नाही समर्थ त्याच्यात काय.
का
फेरेचू.
जा की तोंडावरून हात फिरवतो जा.
येळभर ग बाई तो नसल्यावर कशी करते ते लेकरं?
मग हे बसते का असं घरी शांत लेकरा संग खेळत नाही जात घर सोडून.
कोणी हान मार लेकर काय कोणी कोणाला दगड हाणला होता त्या दिवशी म्हणत होते की तो डोकं फुटलं डोकं फुटलं हाणलाय होय.
नाही नाही.
कुणी?
आणि तो माऊल्याच म्हणतो का त्याला?
हम्म.
दाजी हे म्हणत नाही का? ते मोठा असेल का अगं ह्याच्यावानी असेल की
मग मग
दाजी म्हणतो का?
चौथीला आया.
माऊली चौथीला आहे का?
काय माहित चौथीलाच आहे काय.
येते ती का ग लेकरं तुझ्याकडं?
येते ती की.
आत्या आत्या म्हणते ती.
होय होय. म्हणते ती.
चांगल्यानं हाणलेला.
जात नाही ती.
नाही
येते ती उटीला.
येते ती रोज येते त्या.
हम्म.
कोण कोण येतं? पोरगी मोठी. चला शंकरपाळ्या घेते, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण. एवढ्या बनवून घेते आता. चला सगळ्यांना बाय.